शिंदे गटाचे मंत्री Dada Bhuse बोलतायत, थेट जाऊया.
फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून वरिष्ठ वकील महोदय त्या ठिकाणी देऊन फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही केस चालवावी आणि त्या आरोपीला फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे, अशा प्रकारचं निवेदन त्या गाव पातळीच्या पासून तर आमच्या संपूर्ण मालेगाव तालुक्यामध्ये जो काही तीव्र भावना व्यक्त झालेल्या आहेत त्या संदर्भातलं निवेदन माननीय मुख्यमंत्री महोदयांना देण्यात आलेलं आहे, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना देण्यात आलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही केस चालवली जाईल. आम्ही त्या ठिकाणी वरिष्ठ वकील महोदय देण्याची पण मागणी केलेली आहे आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी वरिष्ठ वकील देऊन त्या आरोपीला फाशी कायद्याच्या माध्यमातून लवकरात लवकर कशी देता येईल या संदर्भातलं जे निवेदन दिलं माननीय मुख्यमंत्री महोदय.